नमस्कार मंडळी, आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक अत्यंत गंभीर प्रकरणाची चर्चा, ज्यामुळे संपूर्ण देशाचे लक्ष वेधून गेले आहे. बिहारमधील भागलपूर जिल्ह्यामध्ये जे घडले आहे ते कदाचित भारताच्या इतिहासातील सर्वात मोठ्या कथित भूमी घोटाळ्यांपैकी एक असू शकते. एका प्रसिद्ध उद्योगपतीला हजारो कोटी रुपयांची संपत्ती फक्त 33 रुपयांमध्ये नेमकी कशी मिळाली हे पाहून तुम्ही देखील थक्क व्हाल. या प्रकरणामागचे नेमके सत्य काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात भागलपूर जिल्ह्यातील पीरपैंती येथे झाली. अनेक राजकीय नेत्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी असा आरोप केला आहे की येथील 1050 एकर जमीन अदानी समूहाला फक्त 1 रुपया प्रतिवर्ष या दराने 33 वर्षांसाठी करारावरती दिली गेली आहे. तुम्ही याचे गणित जर केले तर एकूण रक्कम फक्त 33 रुपये होते आणि या जमिनीचे बाजार मूल्य पाहिले तर ते कमीत कमी 500 कोटी रुपयांपेक्षा जास्त असेल. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी संपादन करून हे प्रचंड मोठे क्षेत्र एका खाजगी कंपनीला इतक्या कमी दरामध्ये नेमके कसे दिले गेले हा एक मोठा प्रश्न आहे. आणि या प्रकल्पासाठी जमीन अधिग्रहण करताना अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या वडिलोपार्जित जमिनीतून योग्य भरपाई न देता हुसकावून लावण्यात आल्याचा देखील दावा केला जातो आणि ज्यामुळे त्यांच्या उदरनिर्वाहाचे साधन देखील हिरावले गेले आहे. खरं तर या प्रकरणातील सर्वात गंभीर गुन्हा हा आहे की जमिनीवरील नैसर्गिक संपत्तीचा नाश. खरं तर या ठिकाणी तब्बल 10 लाख झाडे होती, ज्यामध्ये आंबा, लिची, सागवान आणि इतर मौल्यवान झाडांचा समावेश होता. एका सागवानाच्या झाडाची किंमत हजारो रुपयांमध्ये असू शकते, तर या 10 लाख झाडांची किंमत एकूण हजारो कोटी रुपये होईल. आता हे सर्व काही एका क्षणामध्ये नष्ट करण्यात आले आहे. सरकारकडून दुसरीकडे झाडे लावण्याचे आश्वासन दिले जात असले तरी सुद्धा एकदा नष्ट झालेले वन आणि त्याचे परिस्थितिकी तंत्र पुन्हा एकदा निर्माण होण्यासाठी अनेक दशके लागतात आणि या निर्णयामुळे होणारे पर्यावरणीय नुकसान खूप मोठे आहे आणि याचा फटका पुढील पिढ्यांना नक्कीच बसणार आहे. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणाने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उद्योगपती गौतम अदानी यांच्यातील कथित संबंधांवरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. काँग्रेससह अनेक विरोधी पक्षांनी यावरती आरोप केले आहेत की मोदी पंतप्रधान झाल्यानंतर अदानी समूहाच्या कंपन्यांना अनेक मोठ्या प्रकल्पांमध्ये विशेष फायदे दिले गेले. बंदरे, विमानतळ, वीज प्रकल्प आणि कोळसा खाणींसारख्या महत्वाच्या क्षेत्रांमध्ये अदानी समूहाचा दबदबा वाढला आहे. आणि या प्रकरणातील आर्थिक पैलू पाहिल्यानंतर त्या जमिनीची वास्तविक किंमत आकारली असती तर सरकारच्या तिजोरीमध्ये हजारो कोटी रुपये आले असते आणि या संपूर्ण पैशांचा उपयोग शिक्षण, आरोग्य, रस्ते आणि इतर मूलभूत सुविधांसाठी केला जाऊ शकला असता. पण आता हा सर्व फायदा एका खाजगी कंपनीकडे जाणार आहे आणि या गंभीर प्रकरणाला पाहिजे तितके मीडिया कव्हरेज मिळालेले नाही असा आरोप देखील केला जात आहे. लोकशाहीमध्ये माध्यमांची भूमिका अत्यंत महत्वाची असते, पण जेव्हा व्यावसायिक हितसंबंधांमुळे माध्यमांना अशा प्रकरणावरती गप्प राहावे लागते तेव्हा जनतेला सत्य जाणून घेण्यासाठी संघर्ष करावा लागतो. या संपूर्ण प्रकरणाच्या खोलामध्ये जाऊन तपास करण्याची आणि सार्वजनिक संसाधनांचा योग्य वापर होत आहे की नाही हे पाहण्याची मागणी आता जोर लावून धरत आहे. जनतेचे प्रतिनिधी म्हणून निवडलेल्या नेत्यांनी जनहितापेक्षा व्यावसायिक मित्रांना हितांना प्राधान्य दिले असेल तर लोकशाहीच्या मूल्यांवरतीच प्रश्नचिन्ह निर्माण होते. हे संपूर्ण प्रकरण फक्त एका बिहारचे नसून देशातील प्रत्येक नागरिकांसाठी अत्यंत गंभीर चिंता आहे.
या संपूर्ण प्रकरणावरती तुमचे नेमके मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.